समजत नाही तुफान कुठला आलाय समुद्राला. हे बघ, मासेमारीमध्ये हा धोका नेहमी असतो. मोठे मोठे बोंबील आहेत ना ते एका बाजूला आणि बाकीचे राहिले छोटे बोंबील. किती पडले मावर, हे बघ हे बघ, समोर आलाय तो म्हणजे पाऊस. किती बोंबील आहे बघा, बेकार झाले भाई. अचानक मंडळी वारा सुटलाय, फक्त बोंबील. हे बघा, धंदा दिसतोय तेवढा भाई सोपा नाही आहे. आईले मारे बाबा. आणि हा बघा बोंबील बघा किती पडले मंडळी. ही स्पेशली आहे बोंबलाची डोल. आला बोंबील बघा किती आलाय बाबा. नमस्कार मंडळी, कशा सर्वोत्तमच ना असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेलके स्वागत करतो डोली मासेमारीच्या भाग दोन मध्ये. मंडळी पहिल्या पार्ट मध्ये बघितलं ते बघा आपल्याला एवढं मावरं पडलंय. आता आपण जातो तो म्हणजे दुसरी म्हणजे तिसरी डोल खेचायला. हा दुसरा पार्ट आहे आणि आपले जे माणसं परत लागले आहेत सेम आपल्या कामाला. हे बघा, आणि या जाला इथे मंडळी आपला पाकड वगैरे इथं ठेवलाय. हे बघ, आता इथं ना जाला खेचायची करतात सुरुवात. मंडळी बल बघा, बल बघा किती करायला लागतंय.
आणि तुटलाय तुटलाय नाही.
तुटले, मार मार पटापट आटा मारायला लागते बघा. आणि तिकडनं आता खेचणार, बोट करणार आडवी. ते बघा डोलीचा धंदा दिसतोय तेवढा बाई सोपा नाही आहे, लय मेहनत असते लय. हे बघा किती बल करायला लागते बघा. आणि हा बघा, आणि हा बघा कसला वरती आला बघा. म्हणजे पाण्याला प्रवाह बघा किती होता, एवढा प्रवाह एकदम फास्ट असतो की होय आहे, म्हणजे ज्याच्यामुळे डोल वरती तरते तोच पूर्ण खाली गेला. हा बघा, तो आत्ताशी फाटी वरती आला, बघितला असेल तुम्ही. तर एवढी मेहनत आहे भाई, खाऊचं काम नाही डोल लावणं म्हणजे. ही बघा मंडळी, ही स्पेशली आहे बोंबलाची डोल. याला फक्त बोंबील पडतात, म्हणजे फक्त म्हणजे बोंबील जास्त पडतात त्याला, म्हणजे त्या प्रकारे तिला बनवलंय, त्या प्रकारे तिला कस्टमाइज केलंय की ती बोंबील जास्त पडला पाहिजे.
रत्नेश यही व्हिडिओ निकाल, हा व्हिडिओ काढ रत्नेश. त्याला झाला आता खरबडा चालू. आणि बघा डोल आपली वरच्या बाजूला आली आहे, आता ही फिरवणार आणि डोल अशी सरळ करणार. आता मंडळी ह्याला बोंबील बघा किती आलाय. बा बा ए प्रज्ञेश,
नको जास्त.
हा बाप रे दादा बोंबील ये दादा, बोंबील घे बोंबील.
ताजा हा ताजा
ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही.
ए इकडे काय जाऊ
सुरुवातीला तुम्हाला बोंबील मध्ये बघायला भेटते.
हे घे ते काय रे, एक ठेवलंच नाही खूप आरामशीर पाहायला लागेल.
किती बोंबील आला बघा. आता खोल्याकडचा भाग म्हणजे शेवटचा भाग येतोय.
ते गुंतवलंच नाही, इकडे गुंतवलंय, इकडे कुठे गुंतवलंय बघ.
आणि हे बघा लास्टला बघा कितलाय बोंबील. मांदिली आणि बोंबील मंडळी तुम्हाला वरच्या दिशेने दिसत असेल बघा किती आहे बघा. बापरे, असली असली बोंबलाची डोल भरली आहे ना.
लागेल तर त्या साईडला टपारा.
प्रज्ञेश ये, खोला खाली गेला पाय पुढून.
हे दे रे आकडीचे
आला आला फायनली मंडळी. मावर जे आहे ना ते जास्त दिसले बघा ना. हे आकडी काय गेली त्याची आले बघा. बाप रे बोंबील बघा किती पडले. दहा झाली होईल.
घे ते आलो
आता धुवून घेतोय आपण. हे बघा हे धुवायला लागतं कारण समुद्रातली मली जी आहे ना जास्त भरते याच्यामध्ये.
घे खाली उतरो
उठल काय
मोबाईल
मोबाईल तो या बाजूला
कैलास मोबाईल
राईट कर. मंडळी आता झोला उचलणार नाही बघा. तर आयडिया बघा कशी करायला लागते. तर पुढच्या बाजूला नेऊ, कारण इथून जर उचललं तर फाटेल, पण वरती घनपट्टा आहे ना, तर घना घनाच्या बाजूला जास्त नेणार.
ए ते ते पकड
आता आता काय सिंगल आहे बघा, ती वागती कुठे वरती त्यात ताप पण आल्या मंडळी.
थांब, थांब, थांब. काय रे ना उतरव थोडं तेच ना तू आला आरती मार आरती मार
कसली आले बघा मग.
आगे रे काप काप तेच लवकर खेच.
अर्धा तिकडे त्या बाजूला उचलून नेलाय, अर्धा अर्धा करत आता खाली वाढू.
ए लय पाऊस आलाय.
आणि त्या बाजूला पाऊस बघा मंडळी कसला आलाय, बापरे. ही बघा. आणि सरगा पण दिसतो एका बाजूनी, नाही नाही सरगा नाही, प्लास्टिक आहे.
हॅलो हॅलो वाचते बघ ते हाताला उचल ये, उचल चल ये.
कसली डोल भरले बघा, बापरे. बघ तरी दोन भाग केले डोलीचे.
हाताला लागेल ना ते.
आईला मारे बाबा,
ते टपाकडे साईडला टाक. टपा
फक्त बोंबेल. हे बघा बोंबेल बोंबेल. आता अजून आहे, तेवढाच नाही आहे, पाय खाली शिंगल आहे बघा. हे बघा इकडची बाजू आहे ना त्याशी एका बाजूने अशी उतरवतात. हे बघा इथे पुन्हा आणली, आता बोंबील परत येईल बघा.
लाईन करे ना ते.
इथे लय बोंबील पडलाय बापरे. हे बघा किती बोंबील आहे बघा. मुशी पण आली आहे त्यामध्ये.
घे रे उचल ये, उचल चल, चल. ते उचल.
रत्नेश आडवा आडवी. बापरे मंडळी मजा मजा मजा. आता पटापट घेऊया सॉर्टिंग करायला, कारण आता मावरा सॉर्टिंग करायचं आहे. हे हात मंडळी व्हिडिओ मध्ये काय सरप्राईज, आपले अजून एक डोल आहे. त्यांनी मला सांगितलं नव्हतं, मला बोलले फक्त तीनच डोल आहेत, एक चौथी पण डोल आहे. ही बघा आपली डोली बघा. आणि समोर आलाय तो म्हणजे पाऊस. समोर बघा इकडे पाऊस नाही आहे आणि इकडे समोर पाऊस आलाय बघा. बोलबिल बी बघा कसली वाढले पटापट. आणि हे बघा काले त्याला वलवल पक्की भारी बारीक सारखा, याला आपण सोडून देऊ. हा बघा अचानक मंडळी वारा सुटलाय, पाऊस पण पडायला लागलाय भाई, फुल एकदम बेकार सीन होत आहे. आणि समोर दिसतंय बघा आपले जे दादा लोक आहेत ना, जे एका कोपऱ्यात बसलेत, वारा जो आहे ना तो वाढत चाललाय. ही मासेमारीची धमाल आहे ना बाबा, लय मजा येते. बोंबील आपल्या तीन टोलीत तेवढा पडलाय आणि एक शेवटची सरप्रायझिंग डोल ठेवली आहे. चला आता जाऊया मासेमारीला. मला माहितीच नव्हतं या लोकांनी चौथी डोल लावले, मला बोलले तीनच डोल आहेत. समुद्राचं रूप अत्यंत बेकार झाले भाई. अचानक आला पाऊस, अचानक आला पाऊस. काय समजत नाही, तुफान पूर्ण आला समुद्राला. हे बघ पूर्ण समुद्र अख्खा खवळला, दोन मिनिटामध्ये अख्खा खराब. मासेमारीमध्ये हा धोका नेहमी असतो. अचानक पाऊस, अचानक वारा, काही अचानक येऊ शकतो. बघा
डायरेक्ट खाली जाता डायरेक्ट. कुठं झालाय तो? झापूक झुपूक झालाय सर्व. व्यवस्थित एकच उभा राहिला ना तर बरोबर राहील.
डोळ्यात पाणी गेला आता. अचानक आलेला पाऊस आता थांबलाय मंडळी. जवळ दहा मिनिटं का होईना पण पूर्ण त्याने सर्वांचा गापटा काढला, म्हणजे बोलतात ना एकदम असा खतरनाक झाला. आणि आता आपण घेतो ती म्हणजे आपली चौथी डोल. ही डोल सरप्राईज होती.
पाऊस आला अचानक एवढा तुफानामध्ये, तुफानी लाटा आल्या आणि दोन मिनिटामध्ये समुद्र बघा कसला शांत झाला. आता जो पाऊस आहे ना त्या दिशेने गेला बघा, तिकडे गेलाय पाऊस. काय आहे हे बघा, शिंगाला कुठे जाऊन अडकतो बघा. ते झालेला बोंबील आलाय त्या बाजूने आलाय. आणि आता तुम्हाला तो माल मटेरियल आहे म्हणजे डोलीचा तो तुम्हाला दिसतोय. बोंबील बघा, लाल लाल गावडी तुमच्या समोर. बोंबलाचीच आहे ना ही पण. हे बघा बोंबील बघा किती लागले लाईनीशीर. रत्नेश या बाजूने व्हिडिओ काढ, उभी व्हिडिओ काढ, उभी व्हिडिओ काढ, मला उभं पाहिजे. हे बघा बोंबील दिसता, बोंबील दिसतो वरती. आणि मंडळी फायनली आपला जो खोलाचा भाग आहे म्हणजे आणि ह्यांच्याकडे पासा म्हणतात तो आलाय बघा. आता घेतून धुवून उठव उठव रत्नेश तिकडे पुढं लांब रे. ही आहे बघा नुसता बोंबील बोंबील बोंबील, मोठी कोलंबी. आणि याच्यामध्ये आलाय हा बघा मिशोरी नर शिंगाला, कलम शिंगाली कलम. ऑक्टोबस ऑक्टोबस मंडळी हे बघा, याला जिवंत आहे सरका, हा बघा जिवंत आहे, याला आता सोडून देऊ आपण. आणि हा बघा ऑक्टोबस ऑक्टोबस कोलंबी कसली मोठे आहेत. आणि हा बघा ए व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
मंडळी, आता घेऊया आपण मावरं टिपायला. हे बघा किती पडले मावरं. हे बघ, हे बघ, निस्ता निस्ता बोंबेल. मंडळी हे बघा बोंबेल बोंबेल. आज नुसता बोंबील पडला एका बाजूने आणि हे जिवंत आहेत बघा, जिवंत जिवंत बोंबेल. शेंगट निवडायला घेऊया, शेंगट. कोलबी कोलबी. सरका सरका सरका. हे काय हा हे बघा मंडळी, येई विटी येते. मोठे मोठे बोंबील आहेत ना ते एका बाजूला आणि बाकीचे राहिले छोटे बोंबील ते याच्यावर टाकून द्यायचे.
काय बोलता मंडळी, येताव का डोलीला?
येताव का डोलीला?
बोलता लगेच काय ना काय बोललाच पाहिजे.
ए दादा हे पण हे कसं मंडळी साईज बघा, साईज साईज बघा, साईज. बाकीच्या कोलबी ही कोलबी बघ कसली मोठी आहे.
आगरी आणि कातीमारी आहे. काय काय
तर मंडळी फायनली आपला मावरं निवडून झालंय. इकडे बघा सगळं फटाफट आहे ना, वरती आपल्या बाजारला संपलंय. आजूबाजूच्या पण बोटी आल्या, त्यांनी पण मावरं गेलं. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, माझा कसा बसलाय पूर्ण. तर चला असंच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या आणि तुमच्या परिवारची काळजी नक्की घ्या. Bye bye.